इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा, विषय मराठी. आज आपण कार्यात्मक व्याकरण या घटकातील लिंग हे उपघटक पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपण लिंग म्हणजे काय हे समजून घेऊयात. नामाच्या रूपावरून एखादी वस्तू किंवा व्यक्ती स्त्री जातीची किंवा पुरुष जातीची वा कोणत्याच जातीची नाही हे ज्यावरून कळते त्याला लिंग असे म्हणतात. आणि लिंगाचे तीन प्रकार आहेत, पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुसकलिंग. नामाच्या रूपावरून पुरुष जातीचा जर बोध होत असेल तर त्याला पुल्लिंग म्हणायचं आणि नामाच्या रूपावरून जर स्त्री जातीचा बोध होत असेल तर त्याला स्त्रीलिंग म्हणायचं. आणि नामाच्या रूपावरून जर स्त्री आणि पुरुष या जातीचा बोध न होता भिन्न जातीचा जर बोध होत असेल तर त्याला नपुसकलिंग म्हणायचं. तर या ठिकाणी पुल्लिंगचे उदाहरण पहा. आपण म्हणताना तो मुलगा, तो बैल असे म्हणतो. त्यानंतर स्त्रीलिंगचं आपण हे करत असताना ती मुलगी, ती गाय याप्रमाणे उच्चार करतो. आणि नपुसक नपुसकलिंग यामध्ये ते मूल, ते वासरू याप्रमाणे उदाहरण पाहतो आपण. आता लिंगाचे या ठिकाणी काही उदाहरणे दिलेले आहेत पहा. सुरुवातीला अकारांत पुल्लिंगी नामाचे इकारांत स्त्रीलिंगी रूप दिलेलं आहे. उदाहरणार्थ पहा, गोप हे अकारांत आहे, कारण शेवटचा जो शब्द आहे प याचा उच्चार करताना या ठिकाणी अचा उच्चार होतो, म्हणजे हे अकारांत शब्द आहेत. मग याचं स्त्रीलिंग काय होतं? गोपी. आता पीचा उच्चार करत असताना इकारांत याचा उच्चार होतो. या ठिकाणी हे सर्व उदाहरण उदाहरण पुल्लिंग आणि स्त्रीलिंगचं आहेत. हे तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या आणि वारंवार याचे वाचन करा, म्हणजे तुम्हाला परीक्षेला पेपर सोडवताना याचा उपयोग होईल. या ठिकाणी परत काही पुल्लिंगी नामाची स्त्रीलिंगी रूपे जी स्वतंत्रपणे तयार होतात ती दिलेली आहेत पहा. या ठिकाणी परत विविध भाषेतून आलेल्या शब्दाचे लिंग दिलेले आहे. ऑफिस हा जो शब्द आहे तो नपुसकलिंग आहे. पिक्चर हा पुल्लिंग आहे. त्यानंतर पहा, गुरे वासरे हा शब्द स्त्रीलिंग आहे. स्वातंत्र्य दिन हे पुल्लिंग आहे आणि गायरान हे नपुसकलिंग आहे. विद्यार्थी मित्रांनो, लिंग या घटकावर बरेचसे व्हिडिओ मी केलेले आहेत, त्याचा नक्कीच तुम्हाला प्रज्ञाशोध, मंथन आणि शिष्यवृत्ती परीक्षा सोडवताना त्याचा चांगलाच उपयोग होईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तर काळजीपूर्वक आणि लक्षपूर्वक ते व्हिडिओ पहा, म्हणजे परीक्षेला तुम्हाला त्याचा चांगला उपयोग होईल. यानंतर आपण लिंग या घटकावरील काही नमुना प्रश्न पाहूयात. खालील शब्दातील स्त्रीलिंगी शब्द निवडा. कवी, रवी, साध्वी आणि कोळी. तर या ठिकाणी पहा, कवी, रवी आणि कोळी हे जे शब्द आहेत ते पुल्लिंग आहेत आणि साध्वी आपण म्हणताना ती साध्वी म्हणतो, म्हणून हा शब्द काय आहे सांगा? स्त्रीलिंग आहे. खालील शब्दाचे लिंग पर्यायातून निवडा. गायरान पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग आणि उभयलिंग. तर गायरानचा उच्चार करताना आपण ते गायरान म्हणतो, म्हणजे हा शब्द काय आहे? नपुसकलिंग आहे. खोंड या नामाचे विरुद्धलिंगी नाम पर्यायातून निवडा. खोंडीन, खोंडी, कालवड आणि गाय. तर खोंडचं विरुद्धलिंगी नाम काय होतं? कालवड होतं.
अयोग्य जोडी ओळखा. नर्तक नर्तकी, खळगा खळगे, आरसा आरशी, लोटा लोटी. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक एक, तीन आणि चार जे आहेत ते बरोबर आहेत. खळगाचं लिंग बदला काय होतं? खळगी होतं. या ठिकाणी खळगे दिलेलं आहे म्हणून हे चुकीचं आहे. खालील शब्दाचे मूळ रूपाचे लिंग कोणते? तर या ठिकाणी पहा काटे दिलेलं आहे. तर ह्याचं मूळ रूप, काटेचं मूळ रूप काय होणार? काटा होणार. काटा हे एकवचनी आहे आणि त्याचं आपल्याला लिंग विचारलं आहे. मग काटाला आपण काय म्हणतो? तो काटा, म्हणजेच काटा हे शब्द काय येणार? पुल्लिंग येणार. खाली दिलेल्या पर्यायापैकी पुल्लिंग व स्त्रीलिंग या दोन्ही लिंगात आढळणारा शब्द कोणता? तर या ठिकाणी पहा वाघ हा शब्द जो आहे तो वाघ म्हणतो आपण, म्हणजे हा पुल्लिंग आहे. त्यानंतर नेत्र म्हणताना पहा ते नेत्र आणि तो नेत्र सुद्धा म्हणतो, म्हणजे हे पुल्लिंग पण आहे आणि नपुसकलिंग पण आहे. आणि नळा हा जो शब्द आहे तो फक्त पुल्लिंगात आढळतो, तो नळा म्हणतो आपण. आणि व्याधी हा जो शब्द आहे तो पुल्लिंग पण आहे आणि स्त्रीलिंग पण आहे. तो व्याधी आणि ती व्याधी याप्रमाणे आपण याचा उच्चार करतो, म्हणून पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. खालीलपैकी तिन्ही लिंगातही आढळणारा शब्द पर्यायातून निवडा. मुलगी, मुलगा, गोप आणि मूल. तर या ठिकाणी पहा मुलगी हे स्त्रीलिंग आहे, मुलगा हे पुल्लिंग आहे आणि गोप हे सुद्धा काय आहे सांगा. आपण म्हणताना काय म्हणतो? ती गोप किंवा तो गोप असं म्हणत नाही आपण, फक्त काय म्हणतो? तो गोप, म्हणजे हे पण पुल्लिंग आहे. परंतु मूल हे शब्द म्हणताना आपण ते मूल, ती मै ती मूल आणि तो मूल याप्रमाणे उच्चार करतो, म्हणजे तिन्ही लिंगात आढळणारा शब्द कोणता आहे? मूल आहे. पुढचा प्रश्न पहा, पुढीलपैकी चुकीची जोडी कोणती? भगवती स्त्रीलिंग, पाटील पुल्लिंग, वाघ्या पुल्लिंग, ग्रंथकर्ता नपुसकलिंग. तर या ठिकाणी पहा पर्याय क्रमांक एक, दोन आणि तीन जे आहे हे योग्य आहेत. आणि या ठिकाणी पहा ग्रंथकर्ता हे नपुसकलिंगी नाही तर हे पुल्लिंग आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार चुकीचा आहे. खालीलपैकी पुल्लिंगी नाम पर्यायातून निवडा. दोन पर्याय अचूक. टोळ, विहीन, मादी आणि साप. या ठिकाणी पहा विहीन आणि मादी हे दोन्ही शब्द स्त्रीलिंगी आहेत. टोळ आणि साप हे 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 लिंग यांचं पुल्लिंग आहे, म्हणजे आपल्याला पुल्लिंगी नाम पर्यायातून ओळ ओळखा म्हणलंय. पर्याय क्रमांक एक आणि चार हे योग्य आहेत. तर या ठिकाणी पहा प्राण्यामध्ये नर आणि जर मादी दोन्ही यापैकी कोणताही असेल तर त्याला लिंग पुल्लिंगीच मानतात. पुढीलपैकी चुकीची जोडी पर्यायातून निवडा. श्रीमान, श्रीमती, देव, देवयानी, भाऊ, बहीण, राजा, राणी. या ठिकाणी पर्याय क्रमांक एक, तीन आणि चार बरोबर आहे. देवचं लिंग बदला देवी येते या ठिकाणी, परंतु देवयानी दिलेला आहे म्हणून ही चुकीची जोडी आहे.